नमस्कार. केंद्र सरकारने आता एक नुकतीच अंमलात आणलेली योजना आहे लाडकी बहीण, आणि याचा अठ्ठावीस तारखेला जी आर पण आलेला आहे आणि मुख्यमंत्र्यांनी घोषणा केलेली आहे की लाडकी बहीण या योजनेला केंद्र सरकारने मान्यता दिली आहे आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून राज्य सरकार हे काम करीत आहे. आता मिळणार महिलांना महिन्याला दीड हजार रुपये महिना. ते बघा आता ते कसा आपण त्याचा फार्म कसा भरायचा हे आता आपण थोडं जाणून घ्या. आपण जर पात्र असाल तर आपला अर्ज कुठं भरायचा, काय भरायचा हे आपण थोडक्यात आता जाणून घेऊ. आपल्याला पहिला अर्ज भरायचा आहे अंगणवाडी सेविकाकडं. तिथं तर आपण नाही मिळाला, तो नाही भरला गेला तर सेतू सुविधा केंद्रावर, ग्रामसेवकच्या माध्यमातून, ग्रामपंचायतच्या माध्यमातून आपल्याला काय काय लागतं, त्याच्यासाठी कागदपत्र कोणते लागतात. आपल्याला अडीच लाखाच्या आतील अडीच लाखाच्या आतील उत्पन्नाचा दाखला पाहिजेत, तो आपल्याला तहसील कार्यालयात मिळतो. आणि आपल्याला राशन कार्डाचं आपण त्याच्यामध्ये आपलं नाव असलं पाहिजेत आणि आपल्या पतीच्या नावावर अडीच लाखापर्यंत अडीच लाखापर्यंत उत्पन्नाचा दाखला मिळाला पाहिजे. आणि आता हा आपल्याला अर्ज कुठं भरायचा आहे, काय भरायचा आहे, याच्यासाठी खर्च किती येतो आहे, याला एक रुपयासुद्धा खर्च नाही. सेतू सुविधामध्ये जर गेलं ना तर आपल्याकडून कोणी एक रुपयासुद्धा घेणार नाही. त्यासाठी आपल्याला कोणाला रुपया द्यायचा नाही. आणि यासाठी आता शासनाने याचा ॲप पण चालू केलेला आहे. हे ॲप लवकरच चालू होणार असून आपण आपले फार्म भरायला सुरुवात करा. आणि महिलांसाठी खास आनंदाची बातमी की आपल्याला महिन्याला दीड हजार रुपये पेन्शन मिळणार आहे. त्यासाठी आपण चॅनलला नवीन असाल तर सबस सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.